फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. आकाश आता मोकळं झालेलं आहे केव्हा आणि आकाश केव्हा भरून आलेलं असतं? जेव्हा आपण आपल्या ज्या चुका आपल्या हातून होतात त्याला आपण आपणालाच दोषी धरत असतो, तेव्हा आकाश अंधारून आलेलं असतं. आणि जेव्हा आपण चुका स्वीकारून बदल केलेला असतो तेव्हा आकाश मोकळं झालेलं असतं. मग पहा, आपण काय करतो, स्वतःलाच दोष देत राहतो. आपल्या हातून झालेल्या चुकांबद्दल आपण स्वतःलाच दोष देत राहतो. आणि काय काय असतं की मानवाला याच्यात बदल करायचा असतो बऱ्याच वेळेला. आता हा बदल आपण आपल्यात कसा करायचा हेच मनुष्याला कळत नसतं. आणि मग भूतकाळाची भीती निर्माण होते आणि वर्तमान काळाची मग चिंता निर्माण होते आपल्याकडून झालेल्या काही चुकांमुळे. तर आपल्याकडून चूक होणं म्हणजे तो काही अपराध नव्हे किंवा तो काही गुन्हा नव्हे, कारण चूक होते ती सुधारण्यासाठी आणि ते सुधारणं सहज शक्य आहे. मग सतत आपण स्वतःला दोष द्यायचा नाही. जर आपल्या हातून चूक घडली तर हे माझ्याच हातून असं का घडलं, असं व्हायला नको होतं, जे झालं ते चुकीचं झालं, हे अयोग्य झालं, आता माणसं काय म्हणतील, समाज काय म्हणेल, वगैरे वगैरे वगैरे. बरेच प्रश्नचिन्ह आपण निर्माण करतो आपल्या झालेल्या छोट्याशा चुकीमुळं. आता जिथं मनुष्य आहे तिथं चूक होणं हे स्वाभाविक आहे. चुका होतात, सगळेच चुकतात, देवसुद्धा इथं चुकले नाही आहे. मग मनुष्य कसा चुकेल? मनुष्यसुद्धा चुकणारच ना. मग चूक झाली म्हणून त्याचं प्रायश्चित्त घ्यायचं का? मुळीच नाही. चूक जर झाली असेल तर ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून सुधारणा करायची आहे, त्याच्यात विकास घडवून आणायचा आहे. त्या दृष्टीनं आपण पावलं उचलणं महत्त्वाचं आहे, बरोबर ना?
तरच मग कोणतीच चिंता मनामध्ये राहत नाही. आणि जर समजा चूक झाली असेल तर त्याची स्वतःला शिक्षा कधी द्यायची नाही. मग यामुळं काय होतं, आपण सकारात्मक न राहता सतत माझ्या हातून चूक झाली, माझ्या हातून चूक झाली असं म्हणतो ना, तेव्हा सकारात्मक न राहता आपण नकारात्मक बनतो आणि नकारात्मकतेच्या गर्तेत आपण इतके अडकतो आणि मग पुन्हा आणि आपण स्वतःलाच दोष द्यायला लागतो. मग हे थांबणं गरजेचं आहे. आणि पहा, आपल्या जीवनात ज्या चांगल्या गोष्टी काही आहेत ना, त्याच्याबद्दल मग कृतज्ञ राहणं गरजेचं आहे ना. काही चांगल्याही गोष्टी आहेत, सगळ्या वाईटच आहेत का? नाही ना. मग ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल कृतज्ञ राहा आणि मग साहजिकच तेव्हा तुमचं मन आणि बुद्धी शांत होईल. आता ही कृतज्ञता काय करते? अस्तित्वाचा आणि स्वभोवतालच्या परिस्थितीचा आदर करण्यास शिकवते. आपलं आता हे जीवन आहे, हे जीवन कसं आहे? निरंतर आहे. मग हे जीवन निरंतर आहे, मग शिकण्याची प्रक्रिया इथं घडत असते. मग आपण प्रत्येक क्षणी काहीतरी नवीन शिकत असतोच ना. मग नवनवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा आहे आपण प्रत्येक क्षणाला. स्वतःला दोष देण्याऐवजी आपण आपल्या झालेल्या चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न करायचा आहे. चूक झाली, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सायकल चालवताना चूक झाली, अयोग्य पद्धतीनं पॅन्डल मारला, सायकल पडली, आपण पडलो, ही चूक आहे. पण याच्यातून आपण आता शिकलं पाहिजे ना, पॅन्डल आता कशा पद्धतीनं मारणं गरजेचं आहे, म्हणजे आपली सायकल पडणार नाही. हे शिकणं महत्त्वाचं आहे. जरी आपली चूक झाली तरी ती चूक आपण मान्य करायची आहे. हे माझ्याच बाबतीत का झालं, माझ्याच हातून चूक झाली, मी वेंधळीच आहे वगैरे वगैरे आपण हजार दूषणं आपण स्वतःला देतो. तर स्वतःला दोष आणि दूषणं न देता झालेल्या चुकींमधून आता प्रगती कशी करायची हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे. मी चुकलो असं म्हणण्याऐवजी मी यातून चांगलं काहीतरी शिकू शकेल हा दृष्टिकोन जो असतो ना आपला सकारात्मक, आपल्याला प्रगतीकडे घेऊन जात असतो. त्यामुळे मी चुकलो असं न म्हणता आता याच्यातून मला काहीतरी नवीन शिकायचं आहे. चुका होतात त्या नेहमी शिकण्यासाठीच, सदैव लक्षात ठेवा. मग चूक होते तेव्हा आपणाला ज्ञानात भर पडत असते आणि या ज्ञानाच्या साह्यानंच आपण प्रगतीकडे वाटचाल करायची आहे. मग काय करायचं? नवीन कौशल्य आत्मसात करायचे.
आणि मग नाविन्यपूर्ण नवीन असं काहीतरी निर्माण करून दाखवायचं. सहज हे शक्य आहे. सतत मी चुकलो, स्वतःला दोष देणं हे पूर्णतः टाळून द्यायचं आहे. आता पहा, जिज्ञासू वृत्ती मग त्याच्यासाठी जिवंत असायला हवी ना. मग जिज्ञासू वृत्तीने पुढे पुढे जात राहायचं आहे आणि ही जिज्ञासू वृत्ती आपल्याला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास मदत करते. म्हणजे आपण आत्मविश्वासाने ठाम उभे राहू शकतो. जिज्ञासू वृत्ती हवी त्याच्यासाठी. चूक झाली आहे मान्य आहे, पण ती का झाली, कशामुळे झाली, काय केलं पाहिजे, ही जिज्ञासू वृत्ती पाहिजे ना. काही माझ्याचमुळे झालं, मीच चुकलो, मीच वाईट आहे असं न म्हणता ही चूक का झाली, कशामुळे झाली याची आता कारणं शोधायला पाहिजेत ना. आणि कारणं सापडली की मग उत्तर लगेच सापडतंच. म्हणजे जिज्ञासू वृत्ती जर आपण जिवंत ठेवली तर आपण शिखरसुद्धा पार करू शकतो. एवढी प्रचंड ताकद आपणाला मिळू शकते. मग जिज्ञासू वृत्ती सजीव ठेवणं आपली गरजेची आहे. म्हणजे आपण चौकस राहणं गरजेचं आहे. आपली वैचारिक पातळी कशी पाहिजे, चौकस पाहिजे अशा अर्थानं. आता आपण परिपूर्ण असावं अशी आपली अपेक्षा असतेच, प्रत्येकाची असते. आपण परिपूर्ण असावं ही अपेक्षा असते, हे स्वाभाविक आहे. पण यामुळं होतं काय, आपण अहंकारी बनतो. परिपूर्ण पाहिजे या अपेक्षेनं आपण अहंकारी बनतो. तर इथं कोणीच परिपूर्ण नाही आहे हे लक्षात घ्या. मी परिपूर्ण हवा आहे किंवा मी मला परिपूर्ण बनायचा जेव्हा म्हणतो, पण इथं कोणी परिपूर्ण होऊ शकत नाही. याच्यामुळं होतो काय, आपला अहंकार वाढत जातो आणि मग आपण अहंकारी बनत जातो. मग आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहोत जणू काय हाच दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. परिपूर्ण बनणं म्हणजे तर आपण इतरांपेक्षा वेगळे नाही आहेत. जसे इतर माणसं आहेत ना तसेच मी पण आहे. म्हणजे ही भावना मनात आधी प्रथम रुजवणं गरजेचं आहे. इतर माणसांप्रमाणेच मी आहे, मी काय याच्यापेक्षा वेगळा नाही आहे. सगळी चुकतात, माझीही चूक झाली. मी परिपूर्णच असायला हवं असा काही अट्टहास करण्याची गरज नाही आहे. हां, त्याच्या दृष्टीनं पावलं उचलायचं आहे, वैचारिक म्हणजे वैचारिक शक्ती वाढवायचं आहे, जिज्ञासू वृत्ती वाढवायचं आहे, हे ठीक आहे. परंतु उठसूट स्व स्वतःला दोष देणं हे मात्र चुकीचं आहे आणि हे टाळणं गरजेचं आहे. तरच आपला परिपूर्ण विकास होत असतो. चला तर मग आजपासून जर चूक झाली असेल तर दोष देऊ नका, तर त्याच्यातून कसं सुधारायचं हा फक्त प्रयत्न करा. म्हणजे भूतकाळाची चिंताही राहणार नाही आपल्या हातून जर काय चुका झाल्या असतील तर, आणि वर्तमान काळाबद्दलही चिंता निर्माण होणार नाही. चला, कसे वाटले विचार अवश्य आणि अवश्य सांगा. इथं दोन ओळी बोलाव्या वाटतात. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, जर तारिया वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे, एक धागा सुखाचा. धन्यवाद.